नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये फायनली नंदिनीचा विजय झालेला आहे. विक्रमला त्याची चूक समजलेली आहे आणि वसुआत्याला तो म्हणतो की आजपासून तू माझ्यासाठी कोणीही नाही, माझ्यासाठी तू मेलेली आहे. भाऊ बहिणींच्या नातं मी आजपर्यंत जपलं, परंतु तू गालबोट लावलंस. अक्षरशः या बांधलेल्या राखीचा सुद्धा तुला आता मान ठेवायची मला गरज वाटत नाही, असं म्हणून तो म्हणतो तुला पोलिसांच्याच हाती द्यायला हवं आहे. परंतु मानिनी विक्रमला समजावते आणि म्हणते नंदिनीचे गुन्हेगार त्या आहेत, त्यामुळे त्यांना शिक्षा देण्याचा अधिकार फक्त नंदिनीचा आहे. आता नंदिनी सर्वांच्या समोर येते आणि म्हणते की हे बघा, यांच्यामुळे आपल्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. लग्न हा एक सोहळा असतो, परंतु यांनी जिवंतपणीच नर्क बनवून ठेवलं. आमच्या सर्वांच्या आयुष्याची राख रांगोळी केली, काव्याचं शिक्षण, जीवांचं करिअर आणि सगळ्यांच्याच आयुष्याची वाट लावली. मी इतकी महान नाही आहे की एवढं होऊनसुद्धा तुम्हाला मी माफ करेल.